What is a media वाले?
माहीत आहे की अयोध्येचा जो विषय आहे तो विषय सोडला. त्या ठिकाणी हिंदू समाजाची जी भावना होती, मागणी होती, त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने निकाल दिला. आता आमची अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टाने आम्हाला न्याय द्यावाच द्यावा, पण सुप्रीम कोर्टापेक्षा सुद्धा बिहारमध्ये अनेक पक्षांची सरकार होती. काँग्रेस पक्षाचं सरकार अनेक वर्ष होतं, लालू प्रसाद यादव, रबडी देवी यांचं अनेक वर्ष सरकार होतं, नितीश कुमार यांचं सरकार होतं, नंतर नितीश कुमार आणि बीजेपीचं एकत्रितपणे सरकार होतं मागच्या वेळेला आता आहे. त्यामुळे सगळ्या पक्षांची सरकार त्या ठिकाणी होती, त्यामुळे कुठल्या पक्षाकडे बोट दाखवण्याची आवश्यकता नाही. पण कुठल्याही पक्षाची सरकार असोत, पण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. कसल्याही परिस्थितीमध्ये आमच्या ताब्यामध्ये महाबोधी महाविहार आलंच पाहिजे. ते आपल्या ताब्यातच आहे. त्या ठिकाणी जगभरातून जाणारे बुद्धिस्ट लोक रोज त्या ठिकाणी असतात. गयामध्ये एअरपोर्ट आहे, अनेक विमानं त्या ठिकाणी येतात. महाराष्ट्रातून देशभरातून त्या ठिकाणी बौद्ध बांधव त्या ठिकाणी अनेक वेळेला जात असतात.
त्यामुळं त्या ठिकाणी दुसरी हिंदू धर्माची पूजा आज करणं योग्य नाही. करा, पण बाजूला हिंदू मंदिर आहे त्या ठिकाणी करायला हरकत नाही. पण ज्या पाच भिक्खूंना सारनाथ या ठिकाणी गौतम बुद्धांनी दीक्षा दिली, बौद्ध धर्म जो आहे त्यांना ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्या पाच भिक्खूंकडे, आणि ते भिक्खू ब्राह्मण होते, पूर्वीचे ब्राह्मण होते, पण त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला होता. आणि त्या पाच भिक्खूंना सिद्धार्थ गौतम बुद्धांनी, सिद्धार्थ हा बुद्ध झाल्याच्या नंतर त्यांनी त्यांना तो धर्म सांगितला आणि त्यांच्या माध्यमातून हा धर्म सगळ्या देशामध्ये अनेक ठिकाणी जाऊन पोहोचला. पण तीनशे वर्षानंतर सम्राट अशोक झाले. ओरिसामध्ये भुवनेश्वरच्या बाजूला कलिंग आहे, कलिंग आहे आणि त्या ठिकाणी सम्राट अशोकांनी आपलं युद्ध जिंकल्यानंतर तिथं रक्ताच्या नद्या वाहत होत्या, मांसाचा चिखल झाला होता, एवढा मोठा विजय त्यांना मिळाला. हे सगळं बघून त्यांचं मन अस्वस्थ झालं आणि सम्राट अशोक हे बुद्ध झाले. त्यांच्यानंतर हा बुद्ध.
आज तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे तोच नाही पर या विश्वामध्ये भगवान बुद्धाला मानणारी जी मंडळी आहे आज सर्वजण तुम्हाला मैदानामध्ये दिसतील. आणि आज जो विराट मोर्चा आहे, आजची खऱ्या अर्थाने आजची सुरुवात आहे. आज खऱ्या अर्थाने मुंबईमधून आम्ही सुरुवात करत आहोत या मागणीसाठी. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, दहा दिवसाच्या अगोदर एक हजार कोटी खर्च करून भगवान बुद्धाचे अवशेष वगैरे भारतात आणलेले आहेत. आम्ही आणणाऱ्या या केंद्र सरकारला साधुवाद देतो, कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि हात जोडून आता विनंती करतो की जे पंच्याहत्तर वर्ष जे झालं नाही आणि वर्षानुवर्ष आम्ही जे मागणी करत होतो ती मागणी घेऊन आज आम्ही सर्व पक्ष संघटना काही न बघता आम्ही फक्त पंचशील ध्वजाखाली एकत्रित येत आहोत. जो
ಬೌದ್ಧ ಗಯಾ ಮಹಾಬೋಧಿ ಮಹಾವೀರ ಮುಕ್ತಿ ಆಂದೋಲನದ ರೂವಾರಿ ವಹಿಸಿದಂಥ ರಾಮದಾಸ್ ಅಠವಲೆ ಅವರೇ, ಪ್ರೊಫೆಸರ್ ಜೋಗೇಂದ್ರ ಕವಾಡೆ ಅವರೇ ಮತ್ತು ರಾಹುಲ್ ಬಂತೇಜಿಯವರೇ, ಇನ್ನುಳಿದ ಎಲ್ಲ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅಭಿಮಾನಿಗಳೇ, ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಓನ್ಲಿ ಬೌದ್ಧಗಯ ಒಂದೇ ಅಲ್ಲ, ಸಾವಿರಾರು ಬುದ್ಧ ಮಂದಿರಗಳು ತಿರುಪತಿ ಆಗಲಿ ಮತ್ತು ಬೌದ್ಧಗಯ ಆಗಲಿ ಅನೇಕ ಮಂದಿರಗಳು ಸುಮಾರು ಐದು ಸಾವಿರ ತನಕ ಮಂದಿರಗಳು ಇವೆಲ್ಲ ವಿಷ್ಣುವಿನ ಪೂಜೆ ಮತ್ತು ದುಸರಾ ದುಸರಾ ದೇವ್ರ ಹೆಸರ ಮೇಲೆ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಇವೆಲ್ಲ ಬೌದ್ಧರಿಗೆ ಒಪ್ಪಿಸ್ಬೇಕು ಭಾರತ ಸರ್ಕಾರ. ಮೋದಿ ಸರ್ಕಾರ ಆಗಲಿ, ಅಮಿತ್ ಶಾ ಆಗಲಿ, ಬ ಮತ್ತು ಉತ್ತರ ಪ್ರದೇಶ ಸಿ ಎಮ್ಗಳಾಗಲಿ, ಇವೆಲ್ಲ ಬೌದ್ಧರದು ಬೌದ್ಧಗೂ ಕೊಡಬೇಕು. ಒಂದು ವೇಳೆ ಬೌದ್ಧ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕಂದ್ರೆ ಅಶೋಕ್ ಸಾಮ್ರಾಟ್ ಹೆಂಗೆ ಕಾಳಿಂಗ ಯುದ್ಧ ಮಾಡಿದರು, ಕೈಯನ್ನು ಖಡ್ಗ ಬಿಟ್ಟು ಶಾಂತಿ ಮಾರ್ಗ ಬುದ್ಧನ ಧರ್ಮ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿದರು. ಹಂಗೆ ನಾವು ಇಡೀ ಭಾರತ ಸರ್ಕಾರ ಸರ್ಕಾರ ನಡೆಸಂಥ ಮೋದಿ ಅವರಾಗಲಿ ಮತ್ತು ಸರ್ಕಾರ ನಡೆಸಂಥ ಯಾರೇ ಇರಲಿ, ಬೌದ್ಧ ಮಂದಿರಗಳು ಕೂಡ ಬೌದ್ಧರಿಗೆ ಒಪ್ಪಿಸಬೇಕು. ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಈ ದೇಶಕ್ಕೆ ಮತ್ತು ನಿಮಗೆ ಉಳಗಾಲಿಲ್ಲ ಮತ್ತು ನಮಗೆ ಕೂಡ ಉಳಗಾಲಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇದು ಬುದ್ಧ ಆಂದೋಲನ್, ಶಾಂತಿ ಆಂದೋಲನ್, ಈ ದೊಡ್ಡ ಆಂದೋಲನ ಇದೆ. ಇದರಲ್ಲಿ ರಾಮದಾಸ್ ಅಠೋಲೆ ಆಗಲಿ, ಪ್ರೊಫೆಸರ್ ಜೋಗೇಂದ್ರ ಕವಾಡೆ ಆಗಲಿ ನೇತೃತ್ವ ವಹಿಸ್ಕೊಂಡು ಇವತ್ತು ದಿನ ಆಜಾದ್ ಮೈದಾನ್ ಮುಂಬೈಯಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಈ ಕಾರ್ಯ ಮತ್ತೊಂದು ನಮ್ಮ ನಿತಿನ್ ಮೋರೆ ಅವರು, ನಾವು ಮೂವತ್ತು ನಲ್ವತ್ತು ವರ್ಷ ಹಿಡಿದ ನಾವು ಎಲ್ಲ ಆಂದೋಲನದಾಗಿದ್ದೇವೆ. ನಾಮಾಂತರ ಆಂದೋಲನಗಳಾಗಲಿ ಮತ್ತು ಯಾವತ್ತೇ ಆಂದೋಲನಗಳಾಗಲಿ, ನಾವು ಮುಂಬೈಯಲ್ಲಿ ನಾಮಾಂತರ ಲಾಠಿಚಾರ್ಜ್ ಕೂಡ ಇದೇ ಆಜಾದ್ ಮೈದಾನಲ್ಲಿ ಮೂವತ್ತೈದು ವರ್ಷದಿಂದ ತಿಂದು ನಾವು ಜೈಲಿಗೆ ಕೂಡ ಹೋಗಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರ ಎಚ್ಚರಲಿಂದ ಇರಬೇಕು. ಭಾರತ ದೇಶದ ಗೃಹ ಮಂತ್ರಿ ನೀವೆಲ್ಲ ಎಚ್ಚರಲಿಂದ ಇದ್ದಿ ಬೌದ್ಧ ಗಯ ಬೌದ್ಧರಿಗೆ ಕೊಡಬೇಕು ಮತ್ತು ಮೋದಿಯವರೇ ನೀವು ಕೂಡ ಬೌದ್ಧರಿಗೆ ಬೌದ್ಧ ಗಯ ಕೊಡಬೇಕು. ಕೊಡ್ಲಿಕ್ಕಂದ್ರೆ ಇದು ಬೌದ್ಧ ಜನ ಬೀಳಲ್ಲ ಅಂಥೇಳಿ ನನ್ನ ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಮತ್ತು ಈ ಇವತ್ತಿನ ದಿನ ರ್ಯಾಲಿ ಏನು ಬಂದಿದ್ದಾರ, ಆಜ್ काय रॅली आहे, ह्या रॅलीला संपूर्ण महाराष्ट्रामधून देशातून हरेक या रॅलीला आले आहेत आणि आम्ही कर्नाटकवरून पण या रॅलीला आलेले आहे. पण आमचं एकच मागणी आहे, ह्या देशामधले किती बौद्ध विहार आहे, एकच बौद्ध विहार नाही, टोटली महाराष्ट्र असो कर्नाटक असो आणि न्याಯಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ,
ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ,
ನ್ಯಾಯಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ,
ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ,
ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ,
ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ?
ಎಲ್ಲಿವರೆಗೆ?
सबंध मुंबई आणि महाराष्ट्रामधून आज चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हे छेडण्यात येत आहे. तेव्हा हे महाबोधी महाबुद्ध विहार हे अनेक वर्ष बौद्धांच्या ताब्यात नाही. किंबहुना ट्रस्टी जे आहेत, चार हिंदू, चार बौद्ध आणि एक कलेक्टर, अशा प्रकारची ती महाबोधी महाविहाराची जी ट्रस्टी आहे ती खारीज करून ही संपूर्ण महाबोधी महाबुद्ध विहाराचे जे ट्रस्टी आहे किंवा जे व्यवस्थापन आहे, मॅनेजमेंट आहे, ते भिक्खू संघ अर्थातच बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी हे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आज छेडण्यात आलेलं आहे. आणि आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी लाखोंचा हा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. निश्चितपणे जी बौद्धांची मागणी आहे, बिहार सरकार, केंद्र सरकार ही मागणी पूर्ण करून आम्हा जो बौद्ध धर्मा बौद्ध लोकांचा जो हक्क आणि अधिकार आहे तो आम्हाला दिलाच पाहिजे. आमचं म्हणणं आहे की या देशामध्ये अनेक काही मंदिरे आहेत, हिंदू धर्माचे मंदिर आहेत, जैन धर्माचे आहेत, ख्रिश्चन धर्माचे आहेत. अनेक मंदिराचं व्यवस्थापन ट्रस्टी त्या त्या धर्माचे ते लोक पाळतात. मग आमचं जे बुद्धविहार आहे आमच्या बौद्धांच्या ताब्यात का नको? खरं तर अडीच हजार वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेले आहेत की भगवान बुद्धांनी त्या बुद्धगयेमध्ये बोधवृक्षाच्या छायेखाली बसून बोधीला प्राप्त केलेला आहे, ज्ञानाला प्राप्त केलेला आहे. त्या प्रसंगी तिथे कोणत्याही प्रकारचं मंदिर नव्हतं किंवा कोणत्याही प्रकारचा साधू संन्यासी नव्हते. तिथे फक्त एक जंगल होतं, तिथे फक्त झाडं होती.
ते आम्ही सनातनांचं खपून घेणार नाही. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबा रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली व सर्व गटांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी हा मोर्चा काढत आहोत बौद्ध बांधवांच्या वतीने. आणि केंद्र सरकारने आम्हाला हे जर हे जर बुहार दिलं नाही तर आम्ही संपूर्ण देशामध्ये आंदोलन करू असा आम्ही या ठिकाणी जाहीर इशारा देत आहोत.
थांब भाऊ, थांबा इथे थांबा. लोक येतील, बाईक पण थांबा, बाईक दोन्ही पण थांबवतील. आता तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला तुम्हाला ज्यावेळेस बाईक दिली होती त्यावेळेस सांगितलं हा मोर्चा लाखोचा निघेल. तुम्ही बघताय अत्यंत लोक अत्यंत शिस्तीने, अत्यंत शांततेमय लोक ह्या ठिकाणी सामील झालेले आहेत. बहुसंख्येने लोक ह्या ठिकाणी या बौद्धविहार मुक्तीसाठी उतरलेले आहेत.
काय सांगाल, मोठ्या प्रमाणात आज इथे उतरलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच बुद्ध बुद्धांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. जो बुद्धगयामध्ये जो बुद्धविहार आहे ते सनातनांच्या ताब्यामध्ये आहे. म्हणजे बुद्धविहार आपल्या ताब्यामध्ये, पण तिथले ट्रस्ट आहे ना सनातन सांभाळतात आहे. आमच्या समाजाची हेच हो ना, समाजाची एवढी तळमळ आहे की आमचं ते ट्रस्ट सगळं बुद्धांचं असलं पाहिजे. बुद्ध बंत बंतींच्या हातामध्ये तो ट्रस्ट दिला पाहिजे. यासाठी आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलेलो आहे.
भगवान गौतम बुद्धांची जिथं बौद्ध प्राप्ती झाली होती अशा ज्या ठिकाणी मनुवाद्याच्या हातामध्ये आहे ते मुक्त करण्यासाठी सर्व समाज आज एकवटलेला आहे. सर्व भारतीय समाज जो बाबासाहेबांना मानणारा आहे, भगवान बुद्धांना मानणारा, हा सर्व समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि बौद्धविहार मुक्त केल्याशिवाय राहणार नाही.
लोक उपस्थित होते, काय सांगाल?
आज ही शक्ती होती, समाजाची शक्ती होती. रिपब्लिकन पक्षाचे सर्व गट, आंबेडकरीच्या सर्व संघटना, बौद्ध भिक्षू, अनेक विहाराचे हे सगळे एकत्रित झाले आणि एवढा मोठा विराट मोर्चा निघाला. त्याच्यामुळे समाज जर एकत्रित झाला तर काय होऊ शकतं याच्यापूर्वी आपण बघितलं आहे. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये अठ्ठ्याण्णवमध्ये चार खासदार निवडून आले होते. रिडलचा प्रश्न आपण सोडवला होता. त्याचप्रमाणे जर आपण एकत्रित राहिलो तर आपण हा प्रश्नसुद्धा सोडवू शकतो.
आजचा हा मोर्चा रिहर्सल होता. पटनामध्ये आता मोर्चा आपण काढणार आहोत, पण दिल्लीमधला मोर्चा फार आवश्यक आहे, कारण की दिल्लीवरूनच सगळे सूत्र हलणार आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर आठवले साहेब बी जे पीच्या सरकारमध्ये मंत्री आहेत, त्यांनी नरेंद्र मोदीसोबत जे काही लोक आज महत्त्वाचे लोक आहेत त्यांच्या त्यांची भेट करून द्यावी, एका शिष्टमंडळाची त्यांची भेट करून द्यावी आणि त्यांना विनंती करावी. त्यांनी जर काहीतरी सुचवलं मोदीजींनी, पंतप्रधानांनी, तर मार्ग निघू शकतो. जय भीम.
हा जो आज एवढा मोर्चा झाला, तर दिल्लीच्या मोर्चासाठी किती लोक लोकांचं किंवा
की योग्य मागणी जी आहे ती महाराष्ट्र शासनाच्या थ्रू जाऊ दे किंवा केंद्र सरकारच्या थ्रू होऊ दे किंवा चीफ जस्टिस जे अतिशय चांगलं काम करणारे व्यक्ती आज गणले जातात तर त्यांच्या थ्रूनी होऊ दे, परंतु हा प्रश्न मार्गी लागू दे असा संदेश आजच्या विराट मोर्चाने आणि सर्व पक्षाच्या एकत्र आल्याने गेलेला आहे. मी सर्व पक्षांच्या प्रमुखाचे अभिनंदन करतो, सर्व समाजाचं सर्वांचं अभिनंदन करतो की या कार्याला आपलं सर्वांचे सहकार्य लाभो, सर्वांचं मंगल हो, सर्वांना निरोगत्व लाभो आणि आमचा भारत देश प्रगती पथावर फार वेगाने जात राहो, हीच आमची मंगल.
विश्वामध्ये पूर्ण माहीत आहे की तथागतांना जिथे ज्ञान प्राप्ती झाली, प्रज्ञा प्राप्ती झाली, अशी बोधगया आहे. आणि बोधगया ही पूर्णपणे महाकारुणीच्या तत्वावर चालणारा जो परिसर आहे आणि ते असणारं जे काही महाविहार आहे हे बौद्धांच्या ताब्यामध्ये असायलाच पाहिजे. आणि ह्या मागणीसाठी मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये ही बौद्धांच्या एकजुटीची सुरुवात आम्ही केली आणि त्या सुरुवातीला एक चांगलं आम्हाला यश आलेलं आहे. आणि बघता बघता आम्ही पंतप्रधानपर्यंत पोहोचू आणि पंतप्रधान परदेशी गेल्यानंतर सांगतात की मी बुद्धाच्या भूमीतून आलेलो आहे, त्यामुळे त्यांनी सुद्धा याची जाणीव आणि विश्वासार्हता दाखवून ते लवकरच बौद्धांच्या ताब्यात द्यावे एवढं मी आवाहन करतो. आणि तिथं थांबतो. सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.